सर्व अभियोग्यता धारकांना व नवनियुक्त शिक्षण सेवकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतोय. विथ इंटरव्ह्यूची म्हणजे आत्तापर्यंत आपण बघितलं आहे की विदाऊट इंटरव्ह्यूच्या याद्या त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. कन्व्हर्जन राऊंड असेल, पहिली यादी असेल. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ती आहे विथ इंटरव्ह्यूची. आणि आता विथ इंटरव्ह्यू असेल किंवा उर्दूचा कन्वर्ट राऊंड असेल, तो राऊंड त्या ठिकाणी बाकी आहे. आणि हा राऊंड लागल्यानंतर भरतीचा पहिला फेज त्या ठिकाणी संपणार आहे. त्यामुळं हा शेवटचा जो काही स्टेप आहे विथ इंटरव्ह्यूची, या विथ इंटरव्ह्यूसाठी काल परवा आपण बघितलं की शासनाकडनं एक बुलेटिन, न्यूज बुलेटिन आले आणि त्या न्यूज बुलेटिनमध्ये त्यांच्यामार्फत Opting out ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आता Opting out म्हणजे काय, तर ज्या उमेदवाराला पुढच्या प्रोसेसमध्ये त्या ठिकाणी इन्व्हॉल्व व्हायचं नाही आहे किंवा पुढच्या प्रोसेसमध्ये सहभागी व्हायचं नाही, अशा उमेदवारांना ऑप्टिंग आउटद्वारे त्या ठिकाणी ह्या भरतीच्या बाहेर पडता येईल. भरतीच्या बाहेर म्हणण्यापेक्षा पुढच्या राऊंडच्या बाहेर पडता येईल. त्यामुळं काही उमेदवारांना असा गैरसमज त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. काही व्हिडिओज शिक्षक भरती संदर्भातले काही जणांनी टाकलेत, त्यामध्ये काही गैरसमज त्या उमेदवारांनी निर्माण केलेले आहेत. तर तोही मी त्या ठिकाणी सांगेल की मला काही जणांचे कॉल आले की असे असे काही हे म्हणताय, जे यूट्यूबवरती ज्यांनी व्हिडिओ टाकले त्यांचं असं म्हणणं आहे, तर त्या संदर्भातलंही मी तुम्हाला सांगेल. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की भरती प्रक्रिया 17ची भरती प्रक्रिया असेल ती अजूनही काही जागा त्या ठिकाणी पेंडिंग आहेत, त्याची भरती प्रक्रिया चालू आहे. म्हणजे 17 ते 24, 6-7 वर्षापासून अजूनही भरती प्रक्रियेचे काही टप्पे बाकी आहेत. त्यामुळं माझे अनेक जे लागलेले उमेदवार आहेत त्या उमेदवारांना विनंती आहे की आता आपण जिल्हा परिषद शाळेवरती जॉईन झालेलो आहोत आणि जिल्हा परिषद शाळेवरती जॉईन झाल्यामुळं त्या ठिकाणी पुढची जी प्रोसेस आहे, म्हणजे आपल्या तुम्हाला माहिती आहे की आपण वरच्या वर्गासाठी त्या ठिकाणी पात्र आहोत, परंतु वरच्या वर्गासाठी जरी पात्र असलो तरी आपल्याला जिल्हा परिषद शाळा मिळालेली आहे. आणि जिल्हा परिषद शाळेवरती जरी आपण आता बदली प्रक्रिया बंद असली तरी ही बदली प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होऊ शकते, कारण सरकार नवीन मंत्री आला तर त्या ठिकाणी आपण तो पाठपुरावा करून तो सुद्धा बदली. आता अनेकांना अशी भीती असते की आता झडपीला मी नागपूरचा आहे, रत्नागिरीला लागलो, रायगडला लागलो आहे, साताऱ्याला लागलो आहे, सांगलीला लागलो आहे, म्हणजे एवढ्या दूर लागलेलो आहे. आणि एवढ्या दूर लागल्यानंतर त्या ठिकाणी जर मला संस्था माझ्या गावाजवळ मिळाली, तालुक्यात मिळाली, तर मग मी त्या ठिकाणी करू शकतो किंवा बदली प्रक्रियाच बंद असल्यामुळं पुन्हा आमची बदली होणार नाही, हा जो गैरसमज आहे आपल्या अभियोग्यताधारकांना, नवीन शिक्षकांना, तर तो दूर करा. नवीन मंत्री आला तर नवीन GR निघतो, त्या GRवरती सुद्धा आपण शुद्धीपत्रक काढू शकतो. त्यामुळं गैरसमज हा मनामध्ये असेल की बदली प्रक्रिया होणार नाही, तर आजही सांगतो, मी त्याही वेळेस सांगत होतो की हा निर्णय रद्द होणार होणार आणि तो 100% आपण करायला लावणार. त्यामुळं हे मनातली भीती जो आहे तो सर्वात पहिली ती भीती काढा. दुसरी गोष्ट आहे की जे उमेदवार आता झेडपीला जॉईन झालेत, चांगल्या पद्धतीनं ते आता तिथे रुळलेले आहेत, जॉब त्यांचा सुरू आहे आणि अशा प्रक्रियेमध्ये असताना, अशी व्यवस्थित सुरू असताना तर पुढची जी ऑप्टिंग आउटची जी सुविधा दिलेली आहे, तर मी लागलेल्या सर्व उमेदवारांना विनंती करतो की मित्रांनो ऑप्टिंग आउट करा, जेणेकरून आपले जे बांधव भरती प्रक्रियेमध्ये येऊ इच्छितात, जे कमी मार्क्समुळे त्या ठिकाणी राहिलेले आहेत, तर अशा उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळेल. ते उमेदवार त्या ठिकाणी संस्थेवरती ॲटलिस्ट जातील. आणि काय माहिती आहे का, आपण जर ऑप्टिंग आउट केलं नाही, आपण जर येस केलं तर असे अनेक उमेदवार आहेत की जे इंटरव्ह्यूला जातील परंतु त्या ठिकाणची जागा घेणार नाहीत. त्यांना पैशाची मागणी केली किंवा काही डिमांड केली तर ते ते करणार नाहीत. आणि त्यामुळं काय होणार की संस्था ती जी जागा आहे ती जागा त्या ठिकाणी आपले उमेदवार घेणार नाहीत, त्यामुळे ती जागा रिक्त राहील. आता अनेक संस्था आहेत त्या विदाऊट पैसेही घेतात, असं नाही की सगळेच पैसे घेतात किंवा संस्थेसाठी देणगी घेतात, असं नाही. काही संस्था ह्या क्वालिटी बघूनही घेतात, परंतु आता ऑलरेडी तुम्ही जिल्हा परिषदवर आहात आणि जिल्हा परिषद सोडून संस्थेवरती जाणं मला तरी वाटतं की हे चुकीचं आहे. परंतु जे एखादा कॅन्डिडेट असेल की ज्याला प्राथमिकला लागले आणि त्याला ज्युनियरला 11वी 12वी मिळत असेल आणि तो त्याच्या गावामध्ये असेल किंवा 50-50 100 किलोमीटरच्या आतमध्ये त्याच्या सोयीची सुविधा असेल, म्हणजे सोयीची संस्था असेल, तर अशाच उमेदवारांनी ऑप्टिंग आउटमध्ये नो म्हणजे नो न करता त्या ठिकाणी त्या प्रक्रियेमध्ये सामील व्हावं. परंतु असे तुरळक उमेदवार असतील की ज्यांना वरच्या वर्गासाठी जायचं असेल, वरच्या वर्गासाठी जर तुम्ही झडपी असेल तर त्या ठिकाणी आपण समजू शकलो असतो की चला झडपी आहे त्यामुळं वरच्या वर्गासाठी झडपीला जायला काही गैर नाही. परंतु ही संस्था आहे आणि संस्थेमध्ये जर वरच्या वर्गाला तुम्ही जात असाल तरीसुद्धा अनेक अडचणी आहेत संस्थेवरती, हे सर्वांना माहिती आहे. त्यापेक्षा जिल्हा परिषद ही बदली होऊ शकते, हे चान्स आहे, परंतु संस्थेवरती पुन्हा बदली होऊ शकत नाही. एकदा ती संस्था मिळाली ती कायम संस्थावर तुम्हाला तिथेच करावं लागणार आहे. त्यामुळं संस्थावरती न करता झडपीच्या उमेदवारांनी सरळ सरळ ऑप्टिंग आउट करा. भरती प्रक्रियेतून म्हणण्यापेक्षा पुढच्या राऊंडमधून बाहेर पडा. उद्या सेकंड फेज सुरू झाला तर तुम्हाला चान्स आहे. काही गैरसमज असे काही लोकांनी असे गैरसमज केले तर मी तुम्हाला यूट्यूब जे आहेत यूट्यूबवरनं की तुम्ही जर ऑप्टिंग आउट जर नाही केलं, म्हणजे तुम्ही जर सहभागी झालात तर तुम्ही जिल्हा परिषदला लागलेला आहेत, तर जिल्हा परिषदला जर तुम्ही लागलेला असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला पुढच्या प्रक्रियेमध्ये म्हणजे झडपीची जी तुम्हाला मिळालेली जागा आहे ती जाईल आणि तुमची निवड रद्द होईल, अशा काही गैरसमज यूट्यूबवरनं काही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. असं काही नाही आहे. तुम्ही जरी समजा पुढच्या राऊंडमध्ये जरी गेलात तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण नाही आहे. मागची झडपीची तुमची जी निवड आहे ती निवड रद्द होणार नाही. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पुढची राऊंडमध्ये सिलेक्शन होणार, तुम्ही ते सिलेक्शन ॲक्सेप्ट करणार, त्यानंतर तुम्हाला राजीनामा देऊन ते ॲक्सेप्ट केल्या जाऊ शकतं. परंतु ऑप्टिंग आउटमध्ये येस केल्यामुळं तुमची निवड रद्द होणार असा गैरसमज काही लोक पसरवतात. कृपया असा गैरसमज पसरू नका, असं काही नाही आहे. ऑप्टिंग आउटमध्ये येस केलं तरी तुम्ही बाद होणार नाहीत, परंतु तुम्ही एका विद्यार्थ्याची जागा खाणार हे मात्र निश्चित आहे. त्यामुळं एवढंच सांगतो की ज्याला गरज आहे संस्थेवर जायची, काही तुरळक मुलं असतील की त्यांना वरच्या वर्गाला जायचं असेल किंवा जिल्ह्यामध्ये जायचं असेल, फक्त अशाच उमेदवाराने त्या ठिकाणी त्याला येस करा, अन्यथा ऑप्टिंग आउट करा, भरती पुढच्या राऊंडमधून तुम्ही बाहेर पडा. अनेक उमेदवार आहेत ज्यांचे मिस्टर असतील, त्यांच्या बायको, त्यांची मिसेस असेल, त्या जिल्हा परिषदला जॉईन आहेत. त्यामुळं बदली प्रक्रियेमध्ये यांना चान्स आहे, हे बदली प्रक्रियेमध्ये परत पती पत्नी एकत्रीकरणमध्ये जाऊ शकतात, ते सुरू आहे. त्यामुळं काही मला सकाळीच कॉल आला होता एका उमेदवारांचा, त्यांचं असं म्हणणं होतं की सर मी जिल्हा परिषदची ते मिसेसची जागा सोडून आम्ही तिकडे संस्थेवरती जॉईन करतो आहे. तर मी त्यांना सांगितलं आहे की जर तुम्ही नोकरीला आहात तर तुमच्या दोघांची बदली होऊ शकते, 3-4 वर्ष तुम्हाला फक्त काढायचे, त्यानंतर तुमचे दोघेही नोकरीला तुम्ही त्या तुमच्या जिल्ह्यामध्ये असणार. त्यामुळं एखाद्या उमेदवारांची जागा तुम्ही घेऊ नका. आणि मी सर्व उमेदवारांना विनंती करतो, लागलेल्या उमेदवारांना तुम्ही ऑप्टिंग आउटमधून बाहेर पडा, कारण अनेक वर्षापासून हे उमेदवार तयारी करताय. बघितलं असेल, आंदोलन असतील, मोर्चा असेल, निवेदन असेल, अनेक मुलं भरती प्रक्रियेमध्ये कसं समाविष्ट होता येईल, ॲटलिस्ट संस्था असेल संस्थेवरती जाता येईल का, हा विचार करून अजूनही भरती प्रक्रियेमध्ये आहेत. त्यामुळं मी हात जोडून विनंती करतो की लागलेल्या उमेदवारांनी सर्वांचा विचार करावा, बाकीच्या आपल्याही बांधव आहेत त्यांचा विचार करा आणि कृपा करून कोणीही ऑप्टिंग आउटमध्ये सहभागी म्हणजे त्याला यस करू नका, नो करा, ऑप्टिंग आउटमधून बाहेर पडा. तुम्हाला फक्त पुढच्या राऊंडला घेणार नाहीत, परंतु नंतर जे 10% असेल, सेकंड फेज असेल, तर तुम्ही तिथे बघा एक ऑप्शन आलेलं आहे फिलिंग, म्हणजे माझ्या लक्षात येत नाही पण एक त्याच्यामध्ये एक फिलिंगचा ऑप्शन आलेला आहे, फिलिंग स्टार्टेड काहीतरी आहे, माझ्या वाचण्यात आले पण ते लक्षात नाही येते. तर तिथे परत त्या जागा ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्हाला संधी मिळणार आहे.
जे उमेदवार आहेत त्यांना संधी मिळणार आहे आपल्या उमेदवारांना वरच्या वर्गाला झडपीला जायची. त्यामुळं आत्ता यस करून बाकीच्या जागा तुम्ही ते घेऊ नका, एवढंच या ठिकाणी सांगतो. अनेक उमेदवार हे प्रयत्न करतात संस्थेसाठी सुद्धा, त्यामुळं संघटनेच्या वतीने आणि मी माझ्या वतीने सर्वांना लागलेल्या उमेदवारांना या ठिकाणी हात जोडून विनंती करतो. तुम्ही रयतचा प्रश्न बघितला असेल की संस्थेवरती किती महिन्यापासून ते भरती प्रक्रियामध्ये लागल्यानंतरसुद्धा, निवड झाल्यानंतरसुद्धा अजूनसुद्धा त्यांना तिथे संधी मिळालेली नाही आहे. त्यामुळं पुढेसुद्धा हे असे प्रकार काही संस्थेवर होऊ शकतात, कारण काही कोर्ट मॅटरही अनेक संस्थेचे चालू असतात. त्यामुळं हा सगळा विचार करा. लागलेल्या उमेदवारांना परत एकदा विनंती करतो मित्रांनो, ऑप्टिंग आउट करा, पुढच्या राऊंडमधून बाहेर पडा. पुढचा राऊंड ज्यावेळेस फेस येईल त्यावेळेस आपल्याला संधी आहे वरच्या वर्गाला झडपीला जायची किंवा विना मुलाखतला जायची संधी आहे. त्यामुळं ज्याला खूप गरज आहे, ज्याला वाटते फक्त त्यांनाच येस करा. त्यामुळं बाकीच्या आपल्या बांधवांना जागा मिळेल, ती सीट खाली राहील, एवढं ज्या ठिकाणी सांगतो. तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण उद्याच्या यूट्यूब लाईव्हमध्ये घेऊया. मी परत एकदा विनंती करतो की बाकीच्याही लोकांना संधी द्या. थोडीशी माणुसकी जी आहे ती माणुसकी सर्वांनी आपल्यामध्ये पाळा. झेडपीमध्ये जॉईन झालेलं आहे एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.